नमस्कार, news nama बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. जगभरातल्या प्रेक्षकांना छावा चित्रपटानं वेड लावलाय. मराठ्यांचा इतिहास, विशेषतः छत्रपती संभाजी महाराज आणि येसुबाईंचा इतिहास याच्यामध्ये सांगण्यात आला आहे. चाकूर तालुक्यातील जानवळ येथील कैलासवासी जनार्दनराव राजेमाने आश्रमशाळा आणि ज्युनियर कॉलेजचे हे सर्व विद्यार्थी माझ्या उजव्या बाजूला तुम्ही बघू शकता. हे सर्व विद्यार्थी, यातले बहुतांश विद्यार्थी जे की पहिल्यांदा या ठिकाणी टॉकीज पाहत आहेत. रमा चित्रमंदिर या ठिकाणी हे विद्यार्थी आलेले आहेत. छावा चित्रपट यांनी आता पाहिलेला आहे. काय यांच्या प्रतिक्रिया आहे त्या विद्यार्थ्यांच्या आपण जाणून घेऊया. बाळा, तुझं काय नाव आहे, कसा वाटला चित्रपट, काय तुझा अनुभव आहे?
नमस्कार, माझे नाव कीर्ती तुकाराम चामे. मी के जनार्दनराव राजेमाने आश्रमशाळेतून आलेली आहे. आम्ही पहिल्यांदा टॉकीज बघितला, आम्हाला खूप छान वाटलं.
काय काय आवडलं तुला याच्यामध्ये?
मला मराठ्यांचा चित्र म्हणजे मराठ्यांचा इतिहास खूप आवडला.
या. होय, मराठ्यांचा इतिहास याच्यामध्ये आवडलेला आहे असं सांगणं आहे. कसा वाटला चित्रपट बाळा, काय तुझी प्रतिक्रिया आहे, कसं वाटतंय सगळे तुम्ही सवंगडी आज चित्रपट पाहण्यासाठी आलेला आहात?
खूप छान वाटतंय. आम्ही पहिल्यांदा बघितला हा सिनेमा.
होय
हा मराठाचा इतिहास पुस्तकामध्येच वाचलेला होता आम्ही.
होय,
आता प्रत्यक्षात बघितला आम्ही, खूप भारी वाटलं.
खूप छान वाटलं आणि भारी अनुभव आहे असं विद्यार्थी सांगतायत. काही गेस्ट आलेले आहेत जे शुभेच्छा देत आहेत त्या विद्यार्थ्यांना. डॉक्टर शिवपूजे सर आपल्यासोबत आहेत. सर, आपण आता काय शुभेच्छा दिल्या विद्यार्थ्यांना?
विद्यार्थ्यांना त्यांच्या पाठ्यपुस्तकामध्ये शिवाजी महाराजांचं आणि संभाजी महाराजांचा इतिहास शिकायला मिळतोच, परंतु चित्रपटाच्या माध्यमातून आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांना असं चित्रपट दाखवणे हे खूप चांगलं उपक्रम आहे.
होय
मी शाळेला आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देतो.
होय सर, सहाय्यक समाज कल्याण आयुक्त शिवकांत चिकुर्ते सर आपल्यासोबत आहेत. सर, तुमच्या विभागाचे हे विद्यार्थी अनेक उपक्रम राबविले जात आहेत, आश्रमशाळा कात टाकतात, आता पुढे जात आहेत, CBSEच्या स्कूलबरोबर स्पर्धा करतायत. कसं वाटतं तुमच्या आश्रमशाळेतील विद्यार्थी आज आलेले आहेत छावा चित्रपट पाहण्यासाठी, काय आपण शुभेच्छा दिलात, काय मार्गदर्शन केलं?
आमच्या जिल्ह्यातील आश्रमशाळा खरंच तुम्ही म्हणताय तसं काट टाकताय. अतिशय दुर्गम भागात या चालणाऱ्या आश्रमशाळेचे विद्यार्थी आता CBSE किंवा शहरातील शाळांच्या विद्यार्थ्याच्या तुलनेमध्ये पूर्ण त्यांच्या ताकदीनं बरोबर सहभाग घेत आहेत, प्रत्येक उपक्रमामध्ये सहभागी घेत आहेत. थोर साहित्यिक शिवाजी सावंत यांनी लिहिलेल्या कादंबरी छावा या कादंबरीवर आधारित हा छावा चित्रपट आज विद्यार्थी इथं पाहण्यासाठी आलेले आहेत. आणि निश्चितच वाचनातून त्यांना ती अनुभूती जी मिळालेली नाही ती प्रत्यक्ष पाहून पूर्ण इतिहास त्यांच्यासमोर इतिहासाची त्यांनी अनुभूती घेतलेली आहे आणि मला त्यांच्या शुभेच्छा आहेत.
सोनू डगवाले सर आपल्यासोबत आहेत. सर, या विद्यार्थ्यांसोबत तुम्ही चित्रपट पाहण्याचा आनंद घेता आश्रमशाळेतला, काय तुम्हाला वाटतं, कसा अनुभव आहे?
खरं तर मी सर्वप्रथम संस्थेचे आणि प्राचार्य निलेश राजमाने यांचे अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो की अशा परिस्थितीमध्ये 40 किलोमीटरवरून दूर आणि अतिशय सामान्य कुटुंबातल्या सर्व विद्यार्थ्यांना घेऊन इतिहासाची पुनरावृत्ती, की इतिहासात नेमकं काय शिवाजी महाराज होते, संभाजी महाराज होते, हे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं आज इतिहासाचा खरा अभ्यास त्या विद्यार्थ्यांना झाला म्हणावं तर चुकीचं होणार नाही. आणि म्हणून मी विद्यार्थ्यांचं तर अभिनंदन करतो, पण सोबत अगोदर संस्थेचं, त्यांच्या सारा कर्मचाऱ्यांचं आणि प्राचार्याचं अभिनंदन करतो.
अगदी बरोबर आहे. डगे सर, काय शुभेच्छा दिल्या आहेत आपण आता विद्यार्थ्यांना, काय कसा आनंद घेतला आपण चित्रपट पाहण्याचा विद्यार्थ्यांसोबत?
खऱ्या अर्थानं कैलासवासी राजमाने आश्रमशाळांच्या माध्यमातून अनेक उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी घेतले जातात. त्यातलाच हा उपक्रम त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने घेतला, कारण जसे विचार पेराल तशाच पद्धतीनं व्यक्तिमत्व घडत असतं. म्हणून आजच्या या चित्रपटाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना खरा इतिहास मराठ्यांचा कळावा आणि येणाऱ्या भविष्यामध्ये हेच विचार या मुलांच्या मनोपटलावरती रुजून या उद्याचा आपला भारताचा नागरिक हा खऱ्या अर्थानं बहुआयामी बनावा हा दृष्टिकोन सरांचा असावा. या निमित्तानं सरांनी हे अशा पद्धतीचं आजचा जो कार्यक्रम घेतला आहे त्यासाठी सरांना आणि त्यांच्या संपूर्ण टीमला माझ्याकडनं धन्यवाद.
ओके, अगदी बरोबर आहे सर. सर, तुम्हाला कसं सुचलं? अनेक आश्रमशाळा आहेत जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, परंतु विद्यार्थ्यांना आपल्या छावा चित्रपट दाखवा हे कसं सुचलं, काय सांगा?
खरं तर म्हणजे महाराष्ट्राचा हा खूप वैभवशाली इतिहास आहे आणि हा इतिहास विद्यार्थ्याला समजणं गरजेचं आहे. पुस्तकाच्या माध्यमातून तर हे विद्यार्थी हा इतिहास वाचतायतच, परंतु एवढ्या मोठ्या पडद्यावरती हा चित्रपट पाहिल्यानंतर मला असं वाटतं की त्यांच्या अंतःकरणामध्ये हा चित्रपट आयुष्यभरासाठी रुजला जाईल. इतिहास हा विद्यार्थ्याला समजलाच पाहिजे, कारण की आपण पाठीमागं आता खरं तर ढाल, तलवारी, लढाई, किल्ले हा खरं तर मागं पडलेला विषय आहे. परंतु देशभक्ती असेल, पराक्रम असेल, स्वाभिमान असेल, या सगळ्या गोष्टी जोपर्यंत मानव जात राहील तोपर्यंत या सगळ्या गोष्टी मानवाला ह्या मार्गदर्शक ठरतील आणि त्या अनुषंगानं छत्रपतींचे विचार हे मानवजातीला मार्गदर्शक ठरणारे आहेत आणि हे विद्यार्थ्यामध्ये रुजले पाहिजेत. या अनुषंगानं या विद्यार्थ्यांना आम्ही हा चित्रपट पाहण्यासाठी इथं बोलवलेला आहे.
एकूणच काय तर आयुष्यामध्ये पहिल्यांदा बहुतांश विद्यार्थ्यांनी रमा थिएटर पाहिलेला आहे आणि छावा चित्रपट पाहण्याची अनुभूती या विद्यार्थ्यांनी घेतली आहे. छत्रपती संभाजी महाराज जे धर्मयोद्धे आहेत, मराठ्यांचा इतिहास ज्यांनी लिहिला किंवा रचला, अशा धर्मवीर संभाजी महाराजांचा इतिहास पाहून विद्यार्थी या ठिकाणी भारावून गेले आहेत. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Rama चित्रमंदिर, लातूर.